नमस्कार, मी Shweta Sadanand Joshi. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर पन्नास ते साठ वय पार केल्यानंतर दर तीन महिन्यांनी वाचावी अशी पोस्ट किंवा तुम्ही त्याला उत्कृष्ट प्रार्थना म्हणू शकता, तुम्ही त्याला कविता म्हणू शकता, अशी पु ल देशपांडे या कवींनी महान जे व्यक्तिमत्व होतं तर त्यांनी अशी एक कविता करून ठेवलेली आहे आणि ती माझ्या वाचनात आली आणि ती मला अतिशय आवडली. कारण आपल्या प्रत्येकांच्या घरात पन्नाशी पार केल्यानंतर आपले आई वडील, रिलेटिव्जमध्ये किंवा आपले आजी आजोबा यांचीही वय आता या टप्प्याच्या पुढे गेलेली आहेत. सो त्यांनीही कविता दर तीन महिन्यांनी म्हणण्यापेक्षा रोज वाचावी अशी ही कविता आहे. सो हे सादरीकरण मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करते आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात. कवी देवाकडे मागणं करतोय, प्रार्थना करतोय किंवा सांगतोय, देवाला देवाशी संवाद साधतोय असं आपण म्हणूयात. हे परमेश्वरा, मला माझ्या वाढत्या वयाची जाणीव दे, मला माझ्या वाढत्या वयाची जाणीव दे. बडबडण्याची माझी सवय कमी कर, बडबडण्याची माझी सवय कमी कर आणि प्रत्येक प्रसंगी मी बोललंच पाहिजे ही माझ्यातली अनिवार्य इच्छा कमी कर. दुसऱ्यांना सरळ करण्याची जबाबदारी फक्त माझीच, दुसऱ्यांना सरळ करण्याची जबाबदारी फक्त माझीच व त्यांच्या खाजगी प्रश्नांची दखल घेऊन ते मीच सोडवले पाहिजेत अशी प्रामाणिक समजूत माझी होऊ देऊ नकोस. ते प्रश्न मीच सोडवले पाहिजेत अशी प्रामाणिक समजूत माझी होऊ देऊ नकोस. टाळता येणारा फापट पसारा, टाळता येणारा फापट पसारा व जरूर नसलेल्या तपशिलाचा पाल्हाळ न लावता शक्य तितक्या लवकर मूळ मुद्द्यावर येण्याची माझ्यात सवय कर. मूळ मुद्द्यावर येण्याची माझ्यात सवय कर. इतरांची दुःख व वेदना, इतरांची दुःख व वेदना शांतपणे ऐकण्यास मला मदत करच, पण त्याच वेळी माझं तोंड शिवल्यासारखं बंद राहू दे. पण त्याच वेळी माझं तोंड शिवल्यासारखं बंद राहू दे. अशा प्रसंगी माझ्याच निराशा वैफल्यांचे रडगाणे ऐकवण्याची माझ्यातली सवय कमी कर. पण त्याच वेळी माझ्याच निराशा वैफल्यांचे रडगाणे ऐकवण्याची माझ्यातली सवय कमी कर. केव्हा तरी माझीही चूक होऊ शकते, केव्हा तरी माझीही चूक होऊ शकते, कधीतरी माझाही घोटाळा होऊ शकतो. केव्हा तरी माझीही चूक होऊ शकते, कधीतरी माझाही घोटाळा होऊ शकतो, गैरसमजूत होऊ शकते, ह्याची जाणीव मला ठेव.
परमेश्वरा, अगदी शेवटपर्यंत माझ्यात प्रेमाचा ओलावा, गोडवा आणि लाघवीपणा राहू दे. हे परमेश्वरा, अगदी शेवटपर्यंत माझ्यात प्रेमाचा ओलावा, गोडवा आणि लाघवीपणा राहू दे. मी संत महात्मा नाही हे मला माहितीच आहे बरं का. मी संत महात्मा नाही हे मला माहितीच आहे, पण एक बिलंदर बेरकी खडूस माणूस म्हणून मरू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. मी एक बिलंदर बेरकी खडूस माणूस म्हणून मरू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. विचारवंत होण्याची माझी ना नाही, विचारवंत होण्याची माझी ना नाही, पण मला लहरी करू नकोस, पण मला लहरी करू नकोस. दुसऱ्याला मदत करण्याची इच्छा आणि बुद्धी जरूर मला दे. दुसऱ्याला मदत करण्याची इच्छा आणि बुद्धी मला जरूर दे, पण गरजवंतांवर हुकूमत गाजवण्याची इच्छा मला होऊ देऊ नकोस. पण गरजवंतांवर हुकूमत गाजवण्याची इच्छा मला होऊ देऊ नकोस. शहाणपणाचा महान ठेवा फक्त माझ्याकडेच आहे अशी पक्की खात्री असून सुद्धा हे परमेश्वरा, ज्यांच्याकडे मला खरा सल्ला मागता येईल असे मोजके का होईना पण चार मित्र मला दे. असे मोजके का होईना पण चार मित्र मला दे. एवढीच माझी प्रार्थना. एवढं सगळं सांगून झाल्यावर कवी देवाकडे एवढीच प्रार्थना करतोय, हे देवा, ह्यांची ही प्रार्थना रोज ऐक आणि रोज त्यांना सुखी समाधानी ठेव. हीच माझी तुमच्याजवळ प्रार्थना. Thank you. धन्यवाद.